विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत एकूण 50. कमी टाईममध्ये जास्त प्रश्न इथे घ्यायचा प्रयत्न आपण करू. चला मग वेळ वाया न घालता प्रश्न सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक 11 आपल्यासमोर आहे की आशिया हॉकी कप 2025चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? आशिया हॉकी कप 2025चे विजेतेपद आपल्या भारताने जिंकलेले आहे बघा. चला पुढे प्रश्न क्रमांक 12. प्रश्न क्रमांक 12 काय आहे की आशिया हॉकी कप 2025चे उपविजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? विजेतेपद आपल्या भारताने जिंकले, उपविजेतेपद कोणी जिंकले असा प्रश्न आहे. तर दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया याने आशिया हॉकी कप 2025चे उपविजेतेपद जे काही जिंकलेले आहे बघा. चला पुढे प्रश्न क्रमांक 13 आपल्यासमोर आहे. भारताने आतापर्यंत किती वेळा आशिया हॉकी कप जिंकलेला आहे? तर भारताने एकूण 4 वेळा आशिया हॉकी कप जिंकलेला आहे आपल्या भारताने. चला पुढे प्रश्न क्रमांक 14. जमैका देशाचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? आता देशाचं नाव काय? जमैका. आणि नवीन पंतप्रधान कोण आहे बघा जमैका या देशाचे? तर ॲडयू हॉलनेस. ॲडयू हॉलनेस हे जमैका देशाचे नवीन पंतप्रधान आहे बघा. प्रश्न क्रमांक 15. इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुलन कोठे बांधत आहे? तर तामिळनाडू या ठिकाणी इस्रो देशातील दुसरे प्रक्षेपण संकुलन बांधत आहे बघा आपल्या तामिळनाडू या ठिकाणी, या राज्यामध्ये. आता या ठिकाणी थोडक्यात सांगू, तामिळनाडू या राज्याची राजधानी काय जर असा प्रश्न आला तर चेन्नई. गुजरात राज्याची गांधीनगर. चला पुढे प्रश्न क्रमांक 16. एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे पहिले भारतीय शहर कोणते आहे? बघा पहिले आहे असे प्रश्न एक्झाममध्ये छापतात बघा की पहिले भारतीय एकात्मिक उष्णता शीतकरण कृती योजना करणारे कोणते गाव आहे? तर भुवनेश्वर. प्रश्न क्रमांक 17. प्रश्न क्रमांक 17 काय आहे की हायड्रोजन ट्रेन तंत्रज्ञान वापरणारा भारत कितवा देश बनला आहे बघा. हायड्रोजन ट्रेन तंत्रज्ञान वापरणारा आपला भारत 5वा जे काही देश बनला आहे.
पुढे प्रश्न क्रमांक 18. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळतील. प्रश्न क्रमांक 18 काय आहे? छत्तीसगड व तेलंगणा सीमेवरील करेगुड्डा टेकडीवर राबवण्यात आलेले सर्वात मोठा नक्षलविरोधी मोहिमेचे नाव काय आहे? असा प्रश्न फिरून विचारू शकता की सर्वात मोठे नक्षलविरोधी मोहिमेचे नाव काय, तर ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट. आता हे कोणत्या दोन राज्याच्या सीमेवर विचार असं जर आलं की कोणत्या दोन राज्याच्या सीमेवरती, तर छत्तीसगड आणि तेलंगणा. कोणत्या टेकडीवर असं जर प्रश्न आला तर करेगुड्डा टेकडीवर. कळालं? चला पुढे प्रश्न क्रमांक 19. The Chola Tigers the Avengers of Somnath नावाचे पुस्तक कोणी लिहिले बघा. पुस्तकावरती एक तर प्रश्न येतो, हमखास एक प्रश्न येतो. तर या पुस्तक कोणी लिहिले? आमिष त्रिपाठी यांनी लिहिलेला आहे हा पुस्तक. प्रश्न क्रमांक 20 आपल्यासमोर आहे. राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क, त्यालाच आपण NIRF म्हणतो बघा. 2025 मध्ये एकूण श्रेणीमध्ये कोणत्या संस्थेने अव्वल स्थान पटकावलेले आहे? NIRFमध्ये अव्वल स्थान कोणत्या IITने कमवलेले आहे बघा, तर मद्रास यांनी कमवलेले आहे बघा. फर्स्ट क्रमांक यांचा आहे बघा, अव्वल स्थान. पुढे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, 11 नंबरचा प्रश्न. टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहक कोण ठरले आहे बघा. टेस्ला कारचे भारतातील पहिले ग्राहकचं नाव काय आहे, तर प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक हे आपल्या भारतातील पहिले ग्राहक ठरले आहे टेस्ला कारचे. प्रश्न क्रमांक 12. ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? ऑपरेशन सिंदूर हे युद्ध भारत आणि पाकिस्तान या दोन देशात चालू होतं, हे तुम्हाला माहिती असेल. परंतु त्यावरती एक पुस्तक प्रकाशन कोणी केलं, कोणाच्या हस्ते झालं असा प्रश्न आहे. तर लष्कर प्रमुख उपेंद्र त्रिवेदी. प्रश्न क्रमांक 13.
नुकतेच प्रकाशित झालेले ऑपरेशन सिंदूर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑपरेशन सिंदूर पुस्तकाचे लेखक कोण असा प्रश्न आला तर काय, रिटायर्ड लेफ्टनंट जनरल, रिटायर आहे बघा ते, हे तर कळालं, लेफ्टनंट जनरल आहे. आता त्यांचं नाव काय असं जर प्रश्न आला तर त्यांचं नाव आहे बघा KJL Dhillon. चला पुढे प्रश्न क्रमांक 14 आपल्यासमोर आहे की अलीकडेच कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी कर्करोगाची लस तयार केली आहे? कॅन्सरवरती लस कोणत्या देशाने तयार केली आहे असं सरळ भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर असं की रशिया या देशाने कर्करोगावरती जे काही लस बनवलेली आहे बघा. चला पुढे प्रश्न क्रमांक 15 आपल्यासमोर आहे. अमेरिकन ओपन महिला एकेरी 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर त्यांचं नाव काय? पुढील ऑप्शन नंबर 2ला आहे बघा आर्यना साबालेन्का. त्या प्रश्नाशी संबंधित हा प्रश्न आहे बघा 16 नंबरचा की अमेरिकन ओपन पुरुष एकेरी 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? तर काय त्यांचं नाव? कार्लोस अल्काराज. प्रश्न क्रमांक 17, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून काय केले? तर संरक्षण मंत्रालयाचे नाव बदलून त्यांनी युद्ध मंत्रालय केले बघा. पुढे प्रश्न क्रमांक 18, कोणत्या राज्य सरकारने बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला आहे? तर कर्नाटक. प्रश्न क्रमांक 19, ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे बघा? तर केरळ. प्रश्न क्रमांक 20 आपल्यासमोर आहे की जागतिक साक्षरता दिन कधी साजरा केला जातो? तर जागतिक साक्षरता दिवस हा आपण 8 सप्टेंबर या दिवशी साजरा करतो बघा. महिना कोणता? तर सप्टेंबर, तारीख 8. पुढे प्रश्न क्रमांक 21 खूप महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचे नाव बदलून काय करण्यात आले? तर ईश्वरपूर.
पुढे प्रश्न क्रमांक 22, पशुधन आणि कुक्कुटपालनाला कृषी दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर आपला Maharashtra. हा प्रश्न येऊ शकतो, कारण की महाराष्ट्रावरती आहे की पशुधन आणि कुक्कुटपालनाचा कृषी दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य आपला Maharashtra आहे. प्रश्न क्रमांक 23 आपल्यासमोर आहे बघा. भारतातील पहिला आदिवासी जिनोम सिक्वेन्सिंग प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला? तर गुजरात या राज्याने जिनोम सिक्वेन्सिंग हा प्रकल्प सुरू केला आणि हा भारतातील पहिला आदिवासी प्रकल्प आहे बघा. चला पुढे, पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक 24, अभिनेते नीतू चंद्रा आणि क्रांती प्रकाश झा यांची SVEEP icon म्हणून कोणत्या राज्यासाठी नियुक्ती झाली? तर बिहार या राज्यासाठी नियुक्ती झाली. प्रश्न क्रमांक 25, प्रश्न काय आहे की हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, त्यालाच आपण HAL चे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर अजय कुमार श्रीवास्तव यांची HAL चे नवीन संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे बघा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 26, क्रिकेट खेळाडू आंद्रे रसेल कोणत्या देशाचे आहे बघा? तर वेस्ट इंडीज. प्रश्न क्रमांक 27, कोणत्या भारतीय महिला हॉकीपटूने पोलिग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकला आहे बघा? तर दीपिका सेहरावत. 28 नंबरचा प्रश्न, कर्नाटकातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक लांबीचा तारांचा पूल बघा, तारांचा पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आला? तर शरावती. 29 नंबरचा प्रश्न, भारतात दरवर्षी AI कौतुक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 16 जुलै. 30 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, जागतिक आंतरराष्ट्रीय न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर 17 जुलैला आपण आंतरराष्ट्रीय न्याय दिवस साजरा करतो. दिवस यावरती खूप प्रश्न येतात बघा.
पुढील प्रश्न आहे बघा, उत्तर प्रदेशातील जलालाबाद शहराचे नाव बदलून काय करण्यात येणार आहे? बघा, अगोदरचं नाव पण विचारतात की जलालाबादचे आता नवीन नाव काय आहे आणि जलालाबाद हे शहर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. नवीन नाव काय आहे त्याचं? तर परशुरामपूर हे नवीन नाव आहे आणि जुनं नाव जलालाबाद. चला पुढे. 32 नंबरचा प्रश्न आहे की मिस युनिव्हर्स इंडिया 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर मनिका विश्वकर्मा. पुढे प्रश्न क्रमांक 33 आहे बघा, मिस युनिव्हर्स इंडिया 2025 विजेती मनिका विश्वकर्मा कोणत्या राज्याची आहे? आता ही कोणत्या राज्याची आहे? तर राजस्थान. 34 नंबरचा प्रश्न आहे बघा, नुकतेच अग्नि 5 या बॅलिस्टिक मिसाईलचे यशस्वी प्रक्षेपण कोणत्या देशाने केले? तर भारत या देशाने केले बघा. 35 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार यांची नियुक्ती झाली आहे बघा. प्रश्न क्रमांक 36, जगातील पहिल्या रोबो स्पर्धा 14 आणि 17 ऑगस्ट 2025 कोठे झाल्यात? तर बीजिंग, चीन. चला पुढे. 38 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, भारतातील पहिले महिला नेतृत्वाखालील फूड हब कांदिवली येथे सुरू झाले बघा, त्याला काय नाव दिले? तर माऊली. 39 नंबरचा प्रश्न, भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठी विरोधी पक्षाकडून कोणाचे नाव जाहीर झाले बघा? तर माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी. प्रश्न क्रमांक 40, 2023च्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक कार्बन उत्सर्जन करणारा देश कोणता? तर चीन.
पुढे 41 नंबरचा प्रश्न काय आहे की महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला? तर सिंधुदुर्ग. 42 नंबरचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणत्या धबधब्यावर बांधण्यात आला? तर नापणे. नापणे धबधबा, जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रातील पहिला आहे, तर हा विचारू शकतात. 43 नंबरचा प्रश्न काय आहे की महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची बिनविरोधी निवड झाली? तर रोहित पवार. 44 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष कोण आहे? तर रोहित पवार. 45 नंबरचा प्रश्न आहे, मॉर्निंग कन्सल्ट अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरले? नरेंद्र मोदी. 46 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की नुकतेच देशातील किती खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर 17 खासदारांना संसदरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 47 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे की संसदरत्न पुरस्कार प्राप्त 17 खासदारांपैकी किती महाराष्ट्रातील आहे? तर एकूण 7 आहे बघा आपल्या महाराष्ट्रातील, 17पैकी 7. पुढील प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 48, नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशनतर्फे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले बघा? तर अमोल पालेकर. प्रश्न क्रमांक 49, गीतांजली श्री यांच्या कोणत्या पुस्तकाला पेन ट्रान्सलेट पुरस्कार मिळाला? प्रश्न काय आहे की गीतांजली श्री यांच्या कोणत्या पुस्तकाला पेन ट्रान्सलेट पुरस्कार मिळाला? तर पुस्तकाचं नाव आहे, तर पुस्तकाचं नाव काय आहे असा प्रश्न आहे की वन्स एलिफंट्स लिव्ह here. चला पुढे 50 नंबरचा प्रश्न आहे आणि सर्वात शेवटचा प्रश्न, जागतिक निसर्ग संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? तर 28 जुलैला आपण जागतिक निसर्ग संवर्धन दिन साजरा करतो. Thank you. Video आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.